मांडी घालून बसता येत नाही या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. त्यात तुमची अनेक प्रश्न होती, त्यांची उत्तरं देण्यासाठीच हा व्हिडिओ. तसेच व्हिडिओच्या शेवटी काही टीपही असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, SwasthaanandamMarathi आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. ज्यांची पायांची शस्त्रक्रिया झाली आहे, ज्यांची गुडघ्यांची शस्त्रक्रिया झाली आहे, तर त्यांनी हे व्यायाम डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावे. ज्यांची कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया झालेली नाही, ज्यांना खाली बसायलाच कंटाळा येतो आणि आताच्या खुर्ची पद्धतीमुळे खुर्चीचाच वापर जास्त वाढलेला आहे, तर त्यांनी हे 5 व्यायाम जरूर करा. त्यांच्या पायांना लवचिकता मिळेल. तसेच ज्यांना खाली बसणे शक्य नाही, ज्यांचे पाय वळत नाही, गुडघे वळत नाही, तसेच ज्यांना सायटिकाचा त्रास आहे, त्यांनी देखील हे 5 व्यायाम रोज खुर्चीवर बसून करा. तुमच्या पायांना, गुडघ्यांना बळकटी मिळेल आणि हळूहळू तुमचे पाय वळण्यास सुरुवात होईल. तुम्ही खाली देखील बसू शकतात. तर सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तर तुम्हीही सोबत सराव करा, म्हणजे प्रत्येक व्यायाम प्रकार हा तुम्हाला छान पद्धतीने समजेल आणि तुम्ही ते करू शकाल. सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. तर खुर्चीच्या थोडं पुढे या, पाठीचा कणा सरळ ठेवा, आरामदायक अशा खुर्चीवर बसून घ्या. उजव्या पायाला या पद्धतीने पकडून घ्या आणि उजव्या पायाला सरळ करा. शक्य होईल तितके सरळ करा. पायाचा पंजा आत घ्या, श्वास घेत आत करा, श्वास सोडत समोर स्ट्रेच करा. जितके ताणता येईल तितके ताणा. श्वास घेत आत, श्वास घेत समोर. 2 3 4 5 6 7 8 9 10. आता पायाच्या घोट्याला गोल फिरवा. 1 2 3 4 5. विरुद्ध दिशेने. 5 4 3 2 1. रिलॅक्स. आता डाव्या पायाला पकडून घ्या, पाय समोर करा, पायाचा पंजा आत, गुडघा आणि पायाचा पंजा सरळ ठेवा. श्वास घेत आत, श्वास घेत स्ट्रेच करा. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता पायाचा पंजा गोल फिरवा. 1, 2, 3, 4, 5. विरुद्ध दिशेने 5, 4, 3, 2, 1. बसल्या बसल्या तुम्ही हे व्यायाम केव्हाही करू शकतात, तुम्हाला अतिशय त्याचा फायदाच मिळणार आहे. दुसरा व्यायाम करणार आहोत. पुन्हा उजव्या पायाला या पद्धतीने पकडून घ्या. श्वास घेत समोर स्ट्रेच करा, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता गुडघ्याला गोल फिरवा. 1, 2, 3, 4, 5. विरुद्ध दिशेने 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. डाव्या पायाला पकडून घ्या. श्वास घेत समोर, श्वास सोडत खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता गोल फिरवा गुडघ्याला. 1, 2, 3, 4, 5. विरुद्ध दिशेने. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी उजव्या पायाला डाव्या मांडीवर या पद्धतीने ठेवा आणि पाठीचा कणा सरळ ठेवा. श्वास सोडत थोडं पायाला खालच्या दिशेने दाबा आणि पुढे झुका. याच स्थितीत थांबा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता डावा पाय उजव्या मांडीवर ठेवा. श्वास घ्या. श्वास सोडत डाव्या पायाला खाली प्रेस करा. याच स्थितीत थांबा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यात उजव्या पायाला पुन्हा डाव्या मांडीवर या पद्धतीने ठेवा. उजव्या पंजाला डाव्या हाताने या पद्धतीने पकडा आणि उजव्या हाताने गुडघ्याला या पद्धतीने पकडा. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि हळूहळू पायाला डावीकडून उजवीकडे फिरवा. यामुळे आपल्या मांडीतील ज्या काही नसा असतील त्या मोकळ्या होण्यास मदत होईल. खुर्चीच्या थोडं पुढे या, म्हणजे तुम्ही व्यवस्थित करू शकता. हळूहळू उजव्या व डाव्या बाजूला फिरवा. ज्या पद्धतीने आपण लहान बाळाला पकडतो त्या पद्धतीने तुम्ही थोडं स्वतःच्या छातीजवळ पाय जर घेतला, शक्य झाला तर नक्की करा. कंटिन्यू. 1, 2, 3, 4, 5. जर तुम्हाला असं फिरवणं शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त पायाला होल्ड केलं तरीही चालेल. 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता डाव्या पायाला, डाव्या पंजाला उजव्या हाताने या पद्धतीने पकडा आणि गुडघ्याला डाव्या हाताने पकडा आणि हळूहळू उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जर तुम्ही पायाला आणि गुडघ्याला स्वतःकडे खेचण्याचा जितका प्रयत्न कराल तितका तुम्हाला मांडीत आणि पायात छान ताण जाणवेल, तर त्यामुळे तुमची लवचिकताही वाढेल. शक्य असेल तर करा, शक्य नसेल तर तुमच्या शरीराला शक्य होईल त्या पद्धतीनेच करा. कोणत्याही प्रकारची स्वतःच्या शरीराला जबरदस्ती करू नका. पुढचा व्यायाम करणार आहोत. श्वास घेत उजव्या पायाला या पद्धतीने चेअरवर ठेवा. पाठीचा कणा सरळ, छातीशी गुडघा लावण्याचा प्रयत्न करा आणि याच स्थितीत थांबा. पायाचा पंजा खालच्या दिशेने स्ट्रेच करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता डावा पाय वरती घ्या, छातीकडे खेचा, पाठीचा कणा सरळ. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हळूवार रिलॅक्स करा. आजच्या दोन महत्त्वाच्या टीप, त्यातील पहिली, पाणी शक्यतोवर खाली बसूनच प्या. निदान खुर्चीवर बसून पाणी पिण्याचा प्रयत्न करा, कारण ज्यावेळेस आपण पाणी पितो तर आपलं पाणी पिण्याचं जे काही प्रेशर असेल हे आपल्या गुडघ्यांवर आणि आपल्या किडनीवर येतं. त्यामुळे शक्यतोवर खाली बसणं शक्य नसेल तर खुर्चीवर बसून तरी पाणी पिण्याचा प्रयत्न करा. दुसरी टीप म्हणजे आहारातील साखर बंद करा. साखरेमुळे आपले हाडं ठिसूळ होतात, त्यामुळे आहारातील साखर पूर्णपणे बंद करा. त्याऐवजी तुम्ही गुळाचा वापर करा. तसेच आहारातील कढीपत्ता व शेवग्याच्या शेंगा किंवा शेवगाचा पाला यांचा आहारात वापर करा. त्यात कॅल्शियम खूप असते, त्यामुळे ते आपल्या हाडांना बळकटी देते. तसेच हे व्यायाम देखील त्यासोबत करा. हे रुटीन 21 दिवस फॉलो करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा मिळेल. तुम्हाला काय अनुभव मिळाला हेही कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आणखी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या, योग करा. हरिओम.